आत्या येते बर का चल बाई माझी आई वाट बघत असन
हा जा.
कुठं
ताई तुम्ही
काय भूत बघितले आणि का म्हणतात चाकल्या
नाही
सोने अगं आलं ग माझं लेकरू. हा?
वहिनीला काय झालं?
मा माहेरी चालले मी. बर चला तुम्ही घ्या काळजी मी येऊ का?
काय घरात चला.
चल घरात.
कमून आत्या?
चल ये इकडं.
आत्या मला कमून थांबित आहे?
अगं सोनी आली ननंद बाळा आल्यावर थांबावं लागत दोन तीन दिवसांनी जा चल.
वहिनी मम्मी बरोबर बोलती तसंही सण आहे ना सुट्टीपर्यंत असतो जा दोन चार दिवसांनी.
चल.
चला चल मम्मी.
हा सकाळ धरून माझ्या याचे दोन तीन फोन येऊन गेले. वाट बघत बसली असन की माझी पोरगी यायची म्हणून. सकाळीच विचारित होती की तुझ्या आवडीचं काय बनवू खायला. सगळा स्वयंपाक करून ठेवला असन. स्वतःची पोरगी आली तर सगळं विसरून गेला. दुसऱ्याचं पण मन असतंय माझ्याही पण वाट बघत असन. हा विचार नाही केला. किती अवघड आहे खरंच. सगळ्यांच्या मनाने वागायचं सगळ्या यांच्या मनासारखं करायचं. लग्न झालं तर पोरीचं सगळं किती सगळं बदलून जाते. सगळे वाट बघत बसले असते ना खुशाल.